दीपक अण्णा या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की. आजचा हा विजय ऐतिहासिक विजय आहे आणि हा विजय एकट्या आदरणीय भरणे मामांचा नसून हा विजय अखंड ही इंदापूर तालुक्यातल्या जनतेच्या, गोरगरीब जनतेचा आहे. आणि याबद्दल ज्या गोरगरीब जनतेनं महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय दत्तामामा भरणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून दिलेला आहे, याबद्दल मी आणि आमचे सर्व सहकारी तुम्हा सर्वांचे आभारी आहोत. ज्या पद्धतीनं इंदापूर तालुक्याला मामाने न्याय मिळवून दिला आणि त्या न्यायाचं फळ म्हणून आपण मामाला तिसऱ्यांदा म्हणजे विजयाची तिसरी हॅट्रिक करून दिली, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जसं आकाशातल्या काळ्या रात्रीला भेदण्यासाठी चंदा मामाची गरज असती, तसं इंदापुरातल्या विकास करण्यासाठी आदरणीय दत्ता मामाची गरज आहे. त्या गरजेला ओळखून आपण जो मामा विश्वास टाकलेला आहे, मामा त्या विश्वासाचे पात्र राहतील. आणि जर चुकून आपण समोरच्या उमेदवाराला मत दिलं असतं तर कुठल्याही कामासाठी, कसल्याही कामासाठी आपल्याला पहिला संपर्क त्यांच्या पीएला करावा लागला असता, परत बंटीला, परत बबलीला आणि नंतर जॉनीला संपर्क करावा लागला असता. आणि आपल्या सगळ्याला माहित आहे, जॉनी तर गद्दार आहे. त्याच्यामुळं आपण अतिशय उत्कृष्ट आणि स्वच्छ मनाच्या, स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवाराला निवडून दिलेला आहे. हा उमेदवार येत्या 5 वर्षात जमिनी उतरून आपली सेवा करेल याची मी ग्वाही देतो. आणि एक गोष्ट याद राखा, ही माझी विरोधकांना चुनौती आहे. जर मामांना मतदान दिलं, मामाला साथ दिली, या गोष्टीचा द्वेष मनात धरून जर कुठल्या कारखान्याच्या सभासदाला, कुठल्या कुठल्या उमेदवाराला, कुठल्याही जनतेला जर त्रास दिला, त्याच्या बिलात ऊस बिलात जर थकीत केली किंवा कुठल्याही प्रकारचा या त्रास दिला तर याद राखा, गाठ आमच्याशी आहे. कुठल्याही इंदापूर तालुक्यातल्या एकाही सिंगल एकाही जनतेला आदरणीय मामा सिंगल एकटं सोडणार नाहीत. कसलाही अन्याय झाला तर मी आणि आमचे मामा सगळे तुमच्या पाठीशी उभं राहू ही गवाही देतो. आणि खूप वेळ झालेला आहे, तेवढं बोलून थांबतो.
यानंतर.